एका इव्हेंटला होते मी आणि परफॉर्मन्स असतो ना, तर तिथे इंट्रोडक्शन देतात. तर आता इंट्रोडक्शन काय आहे, की महाराष्ट्रामधली अभिनेत्री SANSKRUTI BALGUDE, आता हिचा परफॉर्मन्स होईल.
राइट. हं.
एका ह्याला जेव्हा मला कळायला लागलं हे कनेक्शन खूप स्ट्रॉंग आहे, अचानक आउट ऑफ the blue साताऱ्यात का कुठेतरी अशा कुठल्यातरी गावात माझा एक परफॉर्मन्स होता आणि ती म्हणाली की जिने महाराष्ट्राची लोकधारामध्ये कृष्णाची भूमिका केली होती अशी संस्कृती. तर मी म्हणलं हे किती, याला काही एक्सप्लेनेशन आहे का मला सांग.
वॉव! हो, अगदीच.
सो मी म्हणलं हे असं कसं तू करतोस, म्हणजे काय होतंय, हे काय घडतंय नक्की?
हं.
आता तो एक किस्सा झाला. मध्ये एक मी रील टाकली होती, डान्स रील टाकली होती, आफरीन आफरीन नाव आहे.
हं.
आणि ते गाणं एकदाच मी असं वॉक करताना ऐकत होते आणि मला वाटलं की मला हे तुला म्हणायचंय, लव्ह लेटर आहे माझं तुला, तुझ्यासाठी, कृष्णासाठी.
हं, हं.
आणि त्या पद्धतीने मी ते बसवलं. तर आता आफरीन आफरीन हे उर्दू शब्द आहेत आणि मी ते बसवलं भरतनाट्यम बेसने.
अगदी. हं.
आणि मग ती रील मी टाकली आणि लोकांच्या कमेंट्स यायला लागल्या आणि अशा 2-3 कमेंट्स होत्या. एका मुलीची कमेंट होती जी मी स्क्रीनशॉट करून ठेवली आहे बाय the way. ती म्हणाली की तुझे केस जे आत्ता आहेत ते थोडेसे कान्हासारखे नाही दिसत आहेत का? एकरूप आहात का तुम्ही दोघे? आणि बऱ्याच ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण मला त्या खूप मोठ्या वाटतात.
ओह!